देवा.
ऐलमा पैलमा गणेश देवा,
माझा खेळ मांडू दे करी तुझी सेवा.
माझा खेळ मांडू दे करी तुझी सेवा.
मांडला ग मांडला वेशीच्या दारी,
मांडला ग मांडला वेशीच्या दारी,
पारव घुमते पारावरी.
पारवा घुमते पारावरी.
गोदावरी काठच्या उमाजी नायका,
गोदावरी काठच्या उमाजी नायका,
आमच्या गावच्या बुलोजी बायका.
आमच्या गावच्या फुलोजी बायका.
ए विनगा ते विनगा,
ए विनगा ते विनगा,
आमच्या आया तुमच्या आया,
आमच्या आया तुमच्या आया.
खातील का तू धोंडे,
खातील का दुधोंडे,
दुधोंड्याची लागली टाळी.
दुधोंड्याची लागली टाळी.
आयुष्य दे धमाळी.
आयुष्य दे दे माळी.
माळी गेला शेता भाता,
माळी गेला शेता भाता.
पाऊस पडला येता जाता,
पाऊस पडला येता जाता.
पडपड पावसा थेंबो थेंबी,
पडपड पावसा थेंबो थेंबी.
थेंबो थेंबीच्या आडव्या लोंबी,
थेंबो थेंबीच्या आडव्या लोंबी.
आडव्या लोंबती अंगणा,
आडव्या लोंबती अंगणा.
अंगणा तुझी सात वर्षे,
अंगणा तुझी सात वर्षे.
भोंडल्या तुझी सोळा वर्षे,
भोंडल्या तुझी सोळा वर्षे.
आतुल्या मातुल्या चरणी चातुल्या,
आतुल्या मातुल्या चरणी चातुल्या.
चरणी चार जोडे हातपणी खणखणीत गोडे,
चरणी चरणी हातपाय गोडे.
एक एक गोडा विसावी विसा विसाचा,
एक एक गोडा विसा विसाचा.
साड्या डांगर नेसायच्या,
साऱ्या डांगर नेसायचा.
नेस गणेश बाहुल्यांनो,
नेस गणेश बाहुल्यांनो.
अडीच वर्षे पावल्यांनो,
अडीच वर्षे पावल्यांनो.
शिवाजी आमुचा राजा,
शिवाजी आमुचा राजा.
त्याचा तो तोरण किल्ला,
त्याचा तो तोरण किल्ला.
किल्ल्यामध्ये सात विहिरी,
किल्ल्यामध्ये सात विहिरी.
विहिरीमध्ये सात कमळे,
विहिरीमध्ये सात कमळे.
एक एक कमळे ठेविले,
एक एक कमळे ठेविले.
भवानी मातेला अर्पण केले,
भवानी मातेला अर्पण केले.
भवानी माता प्रसन्न झाली,
भवानी माता प्रसन्न झाली.
शिवरायाला तलवार दिली,
शिवरायाला तलवार दिली.
तलवार घेऊन आला,
तलवार घेऊन आला.
हिंदूंचा राजा तो झाला,
हिंदूचा राजा तो झाला.
हिंदूंनी त्याचे स्मरण करावे,
हिंदू त्याचे स्मरण करावे.
भोंडल्या दिवशी गाणे म्हणावे,
बोलल्या दिवशी गाणे म्हणावे.
कृष्ण घाली तो लोळण,
कृष्णा घाली तो लोळण.
आली यशोदा धावून,
आली यशोदा धावून.
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून,
काय रे मागतोस बाळा तुला देते मी आणून.
आई मला चंद्र दे आणून,
आई मला चंद्र दे आणून.
त्याचा चेंडू दे करुण,
त्याचा चेंडू दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं,
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
आई मला विंचू दे आणून,
आई मला विंचू दे आणून.
त्याची अंगठी दे करुण,
त्याची अंगठी दे करून.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं,
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
आई मला साप दे आणून,
आई मला साप दे आणून.
त्याचा चाबूक दे करून,
त्याचं चाबूक दे करून.
असलं रे कसलं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
आई मला चांदण्या दे आणून,
आई मला चांदण्या दे आणून,
त्याच्या लाया दे करून.
त्याच्या लाया दे करून.
असला रे कसला मागणं तुझं जगाच्या वेगळं.
असलं रे कसलं मागणं तुझं जगाच्या वेगळं.
श्रीकांता कमलकांता
असं कसं झालं? श्रीकांता कमलकांता असं कसं झालं?
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं.
असं कसं वेड माझ्या नशिबी आलं.
वेड्याच्या बायकोने केले होते लाडू,
वेड्याच्या बायकोने केले होते लाडू.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले.
चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतले.
वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा,
वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकले.
केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकले.
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या,
वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडले.
होड्या होड्या म्हणून त्याने पाण्यात सोडले.
वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड,
वेड्याच्या बायकोने केले होते श्रीखंड.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले.
क्रीम क्रीम म्हणून त्याने तोंडाला फासले.
वेड्याची बायको झोपली होती पलंगावर,
वेड्याची बायको झोपली होती पलंगावर.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
तिकडून आला वेडा त्याने डोकावून पाहिले.
मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले.
मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकले.
कारल्याचे कारल्याची वेल लाव ग सुने, लाव ग सुने,
कारल्याच वेल लाव ग सुने, लाव ग सुने.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
कारल्याची वेल लावली हो सासूबाई, हो सासूबाई.
कारल्याची वेल लावली हो सासूबाई, लावली हो सासूबाई.
आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने.
कारल्याला कारलं येऊ दे ग सुने, येऊ दे ग सुने.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई.
कारल्याला कारली आली हो सासूबाई, आली हो सासूबाई.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने.
कारल्याची भाजी कर ग सुने, कर ग सुने.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई.
कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने.
कारल्याची भाजी खा ग सुने, खा ग सुने.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई.
कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
आता तरी जाते माहेरा माहेरा.
आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने.
आपलं उष्ट काढ ग सुने, काढ ग सुने.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
मग जा आपल्या माहेरा माहेरा.
आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई.
आपलं उष्ट काढलं हो सासूबाई, काढलं हो सासूबाई.
आता तरी जाऊ का माहेरा माहेरा.
आता तरी जाऊ का बाहेरा बाहेरा.
आणा फणी घाला वेणी,
आणा फणी घाला वेणी,
जाऊ द्या राणी माहेरा.
जाऊ द्या राणी माहेरा.
आणली फणी घातली वेणी,
आणली फणी घातली वेणी,
गेली राणी माहेरा.
गेली राणी माहेरा.
एक लिंबू झेलू बाई, दोन लिंबू झेलू.
एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू.
दोन लिंबू झेलू बाई, तीन लिंबू झेलू.
दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू.
तीन लिंबू झेलू बाई, चार लिंबू झेलू.
तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू.
चार लिंबू झेलू बाई, पाच लिंबू झेलू.
चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू.
पाचा लिंबा पानोठा
पाचा लिंबाचा पानोठा,
माळ घाली हनुमंताला,
माळ घाली हनुमंताला,
हनुमंताची निळी घोडी,
हनुमंताची ने गोडी,
येता जाता कमळे तोडी,
येता जाता कमळे तोडी,
कमळाच्या पाठीमागं लपली राणी,
कमळाच्या पाठीमागे लपली राणी,
अगं अगं राणी इथे कुठे पाणी,
अगं ग राणी ते कुठं पाणी,
पाणी नव्हे यमुना जमुना,
पाणी नव्हे यमुना जमुना,
यमुना जमुनाची बारीक वाळू,
यमुना जमुनाची बारीक वाळू,
तेथे खेळी चिल्लार बाळू,
तेथेच गेली चिल्लार बाळू,
चिल्लार बाळाला भूक लागली,
चिल्लार बाळाला भूक लागली,
सोन्याच्या शिंपीने दूध पाजले,
सोन्याच्या शिंपीने दूध पाजले,
पाटावरच्या गादीवर निजविले,
पाटावरच्या गादीवर निजविले,
रे चिल्लारी बाळा,
चिल्लारी बाळा.
मी तर जाते सोनार वाडा,
बस थांब.
सोनार दादा सोनार दादा गौरीचे मोती, झाले की नाही गौरीच्या घरी,
झाले की नाही गौरीच्या घरी,
भोजन घातले आवळी खाली,
भोजन घातले आवळी खाली,
उष्ट्या पत्रावळी चिंचे खाली,
पत्रावळा चिंचे खाली,
पान सुपारी उद्या दुपारी,
पान सुपारी उद्या दुपारी,
नणंद भावजा दोघी जणी,
ननंद भाऊजा दोघी जणी,
घरात नव्हते तिसरे कोणी,
घरात नव्हते दुसरे कोणी,
शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी,
शिंग्याचं लोणी खाल्लं कोणी,
मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं,
मी नाही खाल्लं वहिनीने खाल्लं,
आता माझा दादा येईल ग,
आता माझा दादा येईल ग,
दादाच्या मांडीवर बसेन ग,
दादाच्या मांडीवर बसेल ग,
दादा तुझी बायको चोरटी, असेल माझी गोरटी,
असेल माझी गोरटी,
घे काठी घाल पाठी,
घाल पाठी,
घराघराची लक्ष्मी मोठी.
घराघराची लक्ष्मी मोठी.
आणि कोणाला म्हणायचंय? काढोनी
हाड बाई अडोनी,
आडात पाणी काढोनी,
आडाच पाणी कडोली,
आडात पडली मासोळी,
आडात पडली बासोळी,
आमचा बोलला सकाळी,
आमचा बोलला सकाळी.
आडबाई अडोनी,
आड बाई अडोनी,
आडात पाणी काढोनी,
आडाच पाणी कडोनी,
आडात पडली सुपारी,
आडात पडली सुपारी,
आमचा भोंदला दुपारी.
आमचा भोंडला दुपारी.
आडबाई आडोनी,
आडबाई अडोणी,
आडाच पाणी काढोनी,
आडच पाणी काढोणी,
आडात पडली कात्री,
आडात पडली कात्री,
आमचा भोंदला रात्री.
आमचा भोंडला रात्री.
आडबाई आडोनी,
आडबाई अडोणी,
आडाच पाणी काढोनी,
आडाच पाणी काढोणी,
आडात पडला शिंपला,
आडात पडला शिंपला,
आमचा भोंदला संपला.
आमचा भोंडला संपला. तीनच चान्स आहेत हा, भेळ नाहीये.
कांदा, टोमॅटो.
हा नाही, एक नाही, आमचे चार पाच पदार्थ आहेत. हा काय काय चुकलंय?
एकत्र करून भेळ बनणार आहे. अगं जे एकत्र करून भेळ बनतात ते.
कशाची भेळ पण?
ओली भेळ, मुरमुऱ्याची भेळ.
हम्म, ते बटाट्याचं, हरभऱ्याचं, हरभरा.
आणलं नाही त्यांनी.
शॉर्टकट काय असते? वेफर्स, राजगिरा लाडू, चिवडा, बर्फी, करंजी, बर्फी, केळी. हो.